जनाबाईचा अभंग. ये ग ये ग विठाबाई, माझी पंढरीची आई. ये ग ये ग विठाबाई, माझी पंढरीची आई. ये ग ये ग विठाबाई, माझी पंढरीची आई. भीमा आणि चंद्रभागा, तुझ्या चरणाच्या गंगा ओ. भीमा आणि चंद्रभागा, तुझ्या चरणाच्या गंगा ओ. ये ग ये ग विठाबाई, माझी पंढरीची आई. ये ग ये ग विठाबाई, माझी पंढरीची आई. इतक्या साईत तत्व बायावे, माझ्या रंगणी नाचावे. इतक्या साहित तत्व बायावे, माझ्या रंगणी नाचावे. माझा रंग माझा रंग तुझ्या गुणी, म्हणे नामयाची जनी. माझा रंग माझा रंग माझा रंग तुझ्या गुणी, म्हणे नामयाची जनी. यग यग विठाबाई, माझी पंढरीची आई. येग येग विठाबाई, माझी पंढरीची आई. भीमा आणि चंद्रभागा, तुझ्या चरणाच्या गंगा. भीमा आणि चंद्रभागा, तुझ्या चरणाच्या गंगा. पंढरीनाथ भगवान की जय.